Major Genral Bam सध्या आपल्याबरोबर आहेत नागपूरमधून. बाम सर, ज्या प्रकारे आत्ता पत्रकार परिषदेमध्ये हे तपशील देण्यात आलेले आहेत, एकदम नेमका निशाणा साधण्यात आलेला आहे. केवळ जे दहशतवादी तळ होते ते उडवण्यात आले, नागरी वस्तीला ह्याच्यामध्ये धक्का लागलेला नाही, कुठल्याही सिव्हिलियनला पाकिस्तानच्या ह्याच्यामध्ये धक्का लागलेला नाही आणि तरीसुद्धा जो परिणाम साधणं अपेक्षित होतं तो बरोबर आणि नेमका साधलेला आहे. कशा प्रकारे या कारवाईचं आपण वर्णन कराल?
हे जे कारवाई केली आहे एअरफोर्सने, इंडियन एअरफोर्सने, ही एक फारच उत्तम आणि दर्जेदार कारवाई केली आहे. ही कारवाई खूप जरुरी होती, कारण जे काम पाकिस्तानने केलं होतं इंडियाच्या खिलाफ आणि आपले इतकेच जवान मारले होते 40च्या वरती, जरुरी होतं की हे कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि जर का आपण नाही केलं in time, in good space, तर मग त्याचा इफेक्ट होत नाही. पनिशमेंट आणि रिवॉर्ड इमिजिएटली द्यायलाच पाहिजे, तेव्हाच त्याचा इफेक्ट होतो. आणि ज्या देशासाठी आपण नाम, नमक आणि निशान खातो त्याच्यासाठी आपण नाही केलं तर कधी करणार? हे जे स्ट्राईक केलं आहे मिराजनी, अचूक आणि ॲक्युरेट स्ट्राईक केलं आहे आणि तमाम जितके त्यांचे बेसिस होते ते आयडेंटिफाय केल्यानंतर डिस्ट्रॉय केले. पाकिस्तान काही म्हणेल, काही बोलेल, कारण ऑलरेडी गफूर साहेबांनी तिकडनं स्टेटमेंट दिलं आहे सेईंग that की आम्ही स्क्रॅम्बल केल्यानंतर बॉम्ब टाकून पळून गेले, which is totally incorrect. Complete strike successful आणि दर्जेदार काम केलं एअरफोर्सने.
निश्चितपणे. <clears throat> Balm sir, ह्याच्यासाठीची जी योजना आखण्यात आलेली होती त्या योजनेविषयी आपण काय अधिक माहिती देऊ शकाल? ज्याप्रमाणे हा हल्ला जरी काही मिनिटांचा असला तरी सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून याची योजना आखली गेली असणार निश्चितपणे. ज्या प्रकारे तिथल्या लष्करी अधिकाऱ्यांनी आणि वायुसेनेच्या अधिकाऱ्यांनी तिथल्या दहशतवादी तळांची माहिती गोळा केली असेल, या हल्ल्याचं टायमिंग जे आहे ते निश्चित केलं असेल, या सगळ्या तयारीची प्रक्रिया नेमकी कशी असते आणि कशा प्रकारे ही तयारी केली असेल भारताने?
बरोबर आहे. तिन्ही सर्व्हिसेसकडे, आर्मी, नेव्ही, एअरफोर्सकडे कंटिन्जन्सी प्लॅन्स तयार असतात, टार्गेट्स तयार असतात आणि कसं स्ट्राईक करायचं हे पण रेडी असतं. आपण स्ट्रॅटजीबद्दल आणि प्लॅनिंगबद्दल कमी बोलू, कारण जितकं कमी आपण टीव्हीवरती किंवा रेडिओवर बोलू तितकं देशासाठी हिताचं आहे. पण प्रत्येक ॲक्शन घेताना complete surprise is extremely important. जेव्हा सर्जिकल स्ट्राईक झाली होती तेव्हा surgical strike was a big success because of surprise. ह्या वेळेला जर का सर्जिकल स्ट्राईकनी सुरुवात केली असती तर surprise would have been lost. So it was required की air strike is the one of the best options available.
कम्प्लीट प्लॅनिंग केल्यानंतर की एस्कलेशन किती होईल, काय लिमिटवरती जाईल, दुश्मन काय रिॲक्शन असेल, हे सगळं चेक केल्यानंतर, पाहिल्यानंतर, वे केल्यानंतर आपण पाहतो की कसं स्ट्राईक करतात. हे जे प्लॅनिंग होतं हे हायेस्ट लेवलला होतं. इवन the arm फोर्सेसमध्ये लोअर लेवलपर्यंत हे पोचत नाही, नीड टू नो बेसिसवरती असतं. आणि हे स्ट्राईक केल्यानंतर in the terms of surprise, कारण मॅक्सिमम इफेक्ट फर्स्ट स्ट्राईकमध्ये होतो, कारण त्याच्यानंतर जेव्हा दुश्मन अलर्ट होतो तेव्हा स्ट्राईक डिव्हिडंड्स कमी मिळतात. त्यामुळे हा जो स्ट्राईक केला आहे हे खूपच दर्जेदार आणि उत्तम स्ट्राईक आहे आणि जे डिव्हिडंड्स आहे will be a long run. ह्याच्यानंतर पाकिस्तान will बोलतील, याच्याबद्दल सांगतील, गिदड भपकी देतील, म्हणतील की आम्ही हे करू, आम्ही ते करू. आपला देश कम्प्लिटली तयार आहे, सैन्य आपलं तयार आहे.
बाम सर, ज्यावेळी मिराज विमानं गेली त्या ठिकाणी भारताचा पूर्ण 12 विमानांचा ताफा गेला आणि या सगळ्या कारवाईला सुरुवात झाली, त्यावेळी आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार पाकिस्ताननी सुद्धा रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानच्या विमानांनी हवेमध्ये झेपसुद्धा घेतली होती, मात्र भारतीय विमानांची हा जो ताफा आहे 12 विमानांचा, हा ताफा बघून ती परत फिरली आणि त्यांनी कुठलाही प्रतिकार केला नाही, अशा प्रकारची माहिती पुढे येते आहे. तर एक प्रकारे हा जो पराभव त्यांनी मान्य केला किंवा पाकिस्तान पूर्णपणे घाबरून गेल्याचं दिसलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये, त्याचं काय कारण असावं?
तुम्ही बिलकुल दुरुस्त बोलला. जेव्हा हे जे स्क्वॉड्रन आणि सॉटी जे टेक ऑफ केली आणि वेगवेगळ्या टाईमला वेगवेगळ्या टार्गेटवरती, तुम्ही ऑलरेडी बोललो आहे आपण पूर्ण टीव्हीवरती की कुठले कुठले टार्गेट्स हिट केले आहेत. नॉर्मल रुटीनप्रमाणे कुठलाही एअरबेस जे क्लोजेस्ट आहे आणि ज्याच्याची एरिया ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी आहे तिकडनं स्क्रॅम्बल करतात to attack the enemy aircraft. पाकिस्ताननी पण स्क्रॅम्बल केलं, पण त्यांना हिंमत नव्हती, कारण दी एअर डिफेन्स आपले मिराजचा जो अवेलेबल होता, they would have lost the aircraft as well. म्हणून त्यांनी स्क्रॅम्बल केल्यानंतर सुद्धा प्रतिकार करायचा प्रयत्न नाही केला. हेच दाखवतं, जसे तुम्ही म्हणाले की पाकिस्तान पूर्णपणे घाबरून गेला आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपल्यासमोर त्यांची शक्ती बिलकुल नाकामयाब आहे. आपण त्यांना कधीही, केव्हाही आणि दिलेल्या वेळेप्रमाणे आपण जे टास्क करणार आहे हे पूर्ण करू शकतो आणि जे 71मध्ये झालं ते पुन्हा एकदा रिपीट होऊ शकतं, हे त्यांना कम्प्लिटली माहिती आहे. त्यांना माहिती होतं की कसं 71मध्ये 90,000+ सोल्जर्सला त्यांनी सरेंडर केलं. ह्याच्यापेक्षा शरमची गोष्ट कुठली होऊ शकत नाही.
बाम सर, हा जो एअरफोर्स वापरण्याचा निर्णय होता, हा निर्णय घेणं किती महत्त्वाचं होतं असं आपल्याला वाटतं? कारण ज्यावेळी एक देश दुसऱ्या देशावर किंवा दुसऱ्या देशातल्या दहशतवादावर अशा प्रकारची कारवाई करतो, त्यावेळी सैन्य दलांनी केलेली कारवाई जितक्या गांभीर्याने घेतली जाते त्याच्यापेक्षा विमानं वापरून केलेली एअरफोर्सनी केलेला स्ट्राईक हा जास्त सिरियसली घेतला जातो आंतरराष्ट्रीय वर्तुळामध्ये. असं असताना देखील हा निर्णय आपल्या सुरक्षा दलांनी घेतला, तर हा निर्णय किती महत्त्वाचा होता असं आपल्याला वाटतं?
हा निर्णय खूप महत्त्वाचा होता आणि मी प्रेझेंट सरकारला पण त्याच्याबद्दल शाबाशी देईन की त्यांनी फ्री हँड दिला होता. एअर स्ट्राईक करणं is almost like the last resort which is available, कारण पूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीवर याची बोललं जातं, ह्याच्याबद्दल वाक्य केलं जातं. पण जेव्हा it is a matter of self determination, तेव्हा आपला देश, आपली सुरक्षा, आपले जवान, आपले नागरिक is priority one. कोण काय बोलतंय, काय करतंय, कसं सपोर्ट करतंय हे बाब नंतरची आहे, पण आपला देश हा ऑलवेज नंबर वन आणि आधी आणि पुढे येतो. त्याच्यामुळे काय एस्कलेशन होईल, काय त्याचं मॅट्रिक्स राहील, कुठपर्यंत पोचेल, ह्या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतरच कुठलाही स्ट्राईक केलं जातं. पण जर का दुश्मन किंवा एनिमी देशाला सांगायचं आहे की we mean business, तर हे कारवाई करायलाच पाहिजे आणि air force strike is an extremely good step which has been taken by our nation.
He G target निश्चित केली जातात त्याच्याविषयी जी काही यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहे त्याविषयी आम्हाला सांगा. ह्याच्यामध्ये GPSचा उपयोग केला गेला होता किंवा सातत्याने केला जातो, त्याच्यामुळे जी टार्गेट असतात ती अचूक असतात आणि मिराजसारख्या विमानातून टार्गेट एकदम अचूकपणे त्यांच्यावर मारा करता येतो. तर ही नेमकी कशा प्रकारे सगळी यंत्रणा कार्यान्वित होते? असंही कळतंय की 14 फेब्रुवारीला ही घटना घडल्यानंतर दहशतवाद्यांनी आपले तळ काही किलोमीटर पाठीमागे नेलेले होते, त्या ठिकाणी हल्ला होईल या भीतीने, तरीसुद्धा ती टार्गेट्स अचूकपणे भेदण्यात यश आलं. तर या सगळ्याविषयी आपण काय सांगू शकाल?
जितके पण टार्गेट्स असतात किंवा एनिमी पोझिशन्स असतात, ते LC वरती असो की इन डेप्थ असो किंवा बॉर्डर लाईनवरती असो किंवा लॉन्च पॅड्स असो जिथून दहशतवादी हिंदुस्थानमध्ये एंट्री करतात, हे सगळे 24/7 मॉनिटर होतात. वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, ज्याच्यामध्ये ह्युमन इंटेलिजन्स आहे, ह्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंटल इन्स्ट्रुमेंट आहे, सॅटेलाइट्स आहेत, आपले लोक आहेत, त्यांचे लोक आहेत, जे काही सगळे कम्प्लिटली आपल्याला मदत करतात की कुठल्या कुठल्या टार्गेटमध्ये काय नफरी आहे, किती लोक आहेत, काय इक्विपमेंट आहेत, काय ट्रेनिंग चालतं आणि कसं होतं, हे आपल्याला कम्प्लिटली माहिती असतं. It is a matter of taking decision की कधी डिसिजन घेऊन इतक्या फर्मपणे ॲक्शन घ्यायला तयारी लागते. ती तयारी एकदा हुकूम दिल्यानंतर आपण ही कम्प्लिटली करू शकतो, कारण आपल्याकडे केपेबिलिटी आहेत आणि पिन पॉईंट टार्गेट्स आपण ॲक्टिवेट करू शकतो. त्याच्यासाठी गायडेड म्युनिशन्स आहेत आणि लेझर बॉम्ब्स आहेत, ग्लायडर बॉम्ब्स आहेत, जे की आणि इन्क्लुडिंग स्टँड ऑफ बॉम्ब्स आहेत. म्हणजे आपण आपल्या इलाक्यामध्ये या आपल्या एरियामध्ये उभं राहून सुद्धा किंवा फ्लाय करून सुद्धा एनिमी टार्गेट्स आपण डिस्ट्रॉय करू शकतो. तर त्यामुळे जितके पण टार्गेट्स एम्प्लॉय केले आहेत, कोलॅटरल डॅमेज फारच कमी झाला आहे, कारण आपला मकसद होता, आपला एम होता to give an indication to Pakistan की तुम्ही काही केलं तर आम्ही थांबणार नाही. हे it is only a beginning आणि the war will be taken at our level and finished at our level and our own terms. खूप झालं आता, because जसे लोक प्रत्येक म्हणतो ते enough is enough, there is a limit की माणूस कितपर्यंत टॉलरेट करेल, देश कुठपर्यंत टॉलरेट करेल. तुम्हाला मी एक्झाम्पल सांगतो इस्रायलचं. जर का कुठल्या जवानावरती एक दगडफेक जरी झाली तर कम्प्लीट ते गाव नष्ट होऊन जातं. कोणाची हिंमत होत नाही कुठे दगडफेक करेल किंवा कुठे टार्गेट करेल. एक स्नायपरनी कोणाला फायर केलं तर 10 लोक तिथले ज्यांनी फायर केलं असेल किंवा त्या गावातले किंवा त्या घरातले लोक असतील, ह्यांना कम्प्लिटली एलिमिनेट केलं जातं. हीच ट्रॅजेडी और हीच स्ट्रॅटेजी वापरली तरच ज्या लोकांना भाषा कळत नाही, बोललेलं कळत नाही, तर जसं म्हणतात लातों के भूत बातों से नहीं मानते, तो इनको बताने के लिए सिर्फ लात और घुसे ही चाहिए.
निश्चितपणे बाम सर, ह्या सगळ्या कारवाईविषयी आणि त्याच्या तपशिलांविषयी आपण आम्हाला सांगितलं. 1985मध्ये हे विमान, मिराज विमान भारतीय ताफ्यामध्ये दाखल झालं होतं आणि त्यानंतर वेळोवेळी या विमानाने आपली कामगिरी दाखवलेली आहे. ज्या प्रकारे या विमानांचा उपयोग करण्यात आला त्याची वैशिष्ट्य अनेक वेळा आपण बोललेलोच आहोत की ते सुपरसॉनिक वेगाने आहे, वेगाने चालणारं विमान आहे, त्याच्यावर विमानातून विमानात मारा करण्याची क्षमता आहे, जमिनीवर मारा करण्याची क्षमता आहे. ही विमानं वापरण्याचा निर्णय का घेण्यात आला असावा असं आपल्याला वाटतं? याविषयी, या विमानांची कामगिरी आणि ही विमानं वापरण्याचा घेण्यात आलेला निर्णय याविषयी आपण काय सांगू शकाल?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. प्रत्येक विमानाचा प्रत्येक वेगळा रोल असतो आणि केपेबिलिटी असते. हे रोल आणि केपेबिलिटी प्रत्येक विमानाची आपल्यालाही माहिती आहे. पाकिस्तानमध्ये कुठले विमान आहेत, काय कुठल्या टाईपचं वेपनरी आहेत, कुठल्या टाईपचं स्ट्रॅप ऑन वेपनरी आहे. तसंच त्यांना पण माहिती आहे की आपल्याकडे कुठले कुठले विमानं आहेत, कुठले कुठले टाईप्स आहेत आणि कुठल्या टाईपच्या विमानांसाठी काय उपयोग करू शकतो. पण शेवटी जसं म्हणतात, man behind the gun or man behind the weapon or the pilot हा कम्प्लिटली त्याचा सिनॅरिओ चेंज करतो. एक एअरक्राफ्ट जे की इवन थोडं कमजोर असेल त्याच्या स्ट्राईक केपेबिलिटीमध्ये, पण जर का त्याचा पायलट जो फायटर पायलट आहे तो जर का माहीर असेल आणि ट्रेंड असेल, जे की इंडियन एअरफोर्सचे पायलट पूर्ण वर्ल्डमध्ये नंबर 1 आहेत. ह्या पर्टिक्युलर स्ट्राईकसाठी मिराजचा त्यांनी उपयोग केला, कारण Mirage for this particular strike was the best suited aircraft. त्या टार्गेट, त्या लोकेशन, ते डिस्पोजिशन, that depth आणि रिक्वायरमेंट ऑफ 1000 kg bomb हे सगळं पाहून केल्यानंतर एक कम्प्लीट सॉर्टी तयारी केली जाते. पुष्कळदा कॉम्बिनेशन पण असतात, पुष्कळदा प्युअर सॉर्टी पण असते. यावेळा मिराजचा वापर करून त्यांनी हे स्ट्राईक केलं आणि कम्प्लिटली यशस्वी झालं आहे. आणि हा एक नुसता संदेश आहे, हा पहिला मेसेज आहे पाकिस्तानला की beware, we mean business, this time we are not going to back down.
Bam sir, ज्या प्रकारे इथले तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत, तर पाकिस्तान सरकारच्या हातामध्ये या किती गोष्टी आहेत आणि पाकिस्तानी लष्कराच्या हातात किती गोष्टी आहेत हे तर आपण पाहतो आहोतच. आणि पाकिस्तान सरकार एक प्रकारे हतबल असल्याचं चित्र सुद्धा वारंवार आपल्या पुढे स्पष्टपणे आलेलं आहे. आणि त्यामुळे आता हे जे तळ आपण उद्ध्वस्त केलेले आहेत याचा भारताला पुढच्या काळामध्ये आपण जर लॉंग टर्मचा विचार केला, दीर्घकालीन विचार केला तर या हल्ल्याचा नेमका काय आणि कुठल्या कुठल्या अर्थाने आपल्याला फायदा होणार आहे?
ह्या हल्ल्याचा खूप दूरगामी परिणाम होणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पूर्ण दुनियेला माहिती आहे की पाकिस्तानचं जे पण सरकार येतं, इलेक्टेड असो का जे का असो, ते पाकिस्तान आर्मी स्पेशलीचं कठपुतळी असते. जे पाकिस्तान आर्मी बोलतं, करतं आणि सांगतं ते सरकार फक्त ते बोलतं. तुम्ही पाहिलं असेल ऑलरेडी इम्रान खाननी मीटिंग बोलवली आहे. जेव्हा इम्रान खान मीटिंग बोलवतो तेव्हा ॲक्च्युली पाकिस्तानचा चीफ जनरल बाजवा मीटिंग बोलवतो. तो फक्त नॉमिनल हेड असतो आणि तिथे हडकंप माजला आहे. हे जे आपण टार्गेट्स डिस्ट्रॉय केले हे आता नॉमिनेशन आहे, हे इंडिकेशन आहे.
आपण जे करू शकतो ते त्यांना माहिती आहे. आपली केपेबिलिटी, आपलं स्ट्राईक डिस्टन्स, आपले जवान, आपलं ग्राउंड सोल्जर्स, आपली नेव्ही, हे त्यांना पूर्णपणे त्यांना कल्पना आहे की आपण कुठल्या पोझिशनपर्यंत, कुठल्या लेवलला आणि कुठल्या स्तराला जाऊ शकतो. त्यामुळे पूर्ण हडकंप आहे आणि उम्मीद करतो की पाकिस्तान काहीतरी शिकेल या ह्याच्यातनं आणि आपले जे तरीका आहे, जे त्यांची प्रथा आहे, त्यांना बदली करून कोशिश करेल की काहीतरी स्टेबिलिटी आणेल. नाहीतर सगळ्या पूर्ण जग जाहीर आहे की पाकिस्तान आज भिकारी देश आहे आणि काही दिवसापर्यंतच तो टिकेल आणि ह्याच्या पुढे त्याचं नामोनिशान राहणार नाही.
निश्चितपणे. बाम सर, तुम्हाला अजून एक वेगळ्या मुद्द्याकडे घेऊन जावं असं वाटतंय की एकतर पाकिस्तान, त्याची सध्याची असणारी क्षमता, आर्थिक दिवाळखोरीत निघालेला देश आहे, संरक्षण सज्जतेच्या बाबतीत समोरासमोर युद्ध करणं यापूर्वी सुद्धा कधी जिंकणं शक्य झालं नाही, आता तर अवस्था अधिकच बिकट आहे. अशा परिस्थितीमध्ये जी चीनची भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे आणि अनेक बाबतीमध्ये चीन हा पाकिस्तान धार्जिणी भूमिका घेताना सुद्धा आपल्याला बघायला मिळालेला आहे. अर्थात ज्यावेळी त्यांच्या सोयीची ती बाब असेल त्यावेळी. सध्याच्या परिस्थितीमध्ये चीनची भूमिका काय असावी असेल भविष्यकाळामध्ये असं आपल्याला वाटतं आणि विशेषतः भारताने आता आपले इरादे स्पष्ट केल्यानंतर आणि रोखठोक अशा प्रकारचं उत्तर दिल्यानंतर आता चीन कशा प्रकारे या सगळ्या पिक्चरमध्ये, या सगळ्या चित्रामध्ये भविष्यकाळात भूमिका निभावेल असं वाटतं आपल्याला?
चीन असा एकच मात्र देश उरला आहे की जो की दाखवतो की तो पाकिस्तानच्या पाठिंबी आहे. बाकी पूर्ण दुनिया लेस चीन पाकिस्तानच्या खिलाफ आहे, कारण प्रत्येक देशाला काही ना काही नुकसान झालं आहे पाकिस्तानच्या कारवाईमुळे, त्याचे नेबर्स असो किंवा युरोप असो की कुठेही असो. तुम्ही ऐकलं असेल, प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्पनी 3 दिवसापूर्वी म्हटलं होतं की भारत काहीतरी मोठं करणार आहे. पूर्वी तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा कधी भारत आणि पाकिस्तानमध्ये टेन्शन वाढायचं, 10 लोक यायचे आणि प्रयत्न करायचे की टेन्शन वाढू नये, स्ट्रेस वाढू नये. आणि ते मॅटर.
बाम सर, मला माफ करा, काय